योग मार्तंड. सुमारे अर्ध्या तपाच्या दीर्घ तपश्चर्येने भालचंद्र योग मार्तंड या संज्ञेस पात्र झाला होता. कारण गुरुकृपा पूर्ण असल्याने ज्ञानोबांच्या भाषेत सांगायचं झाल्यास सागर जसा पर्जन्य नसतानाही सदा सर्व काळ तुडुंब भरलेला असतो, तशी भालचंद्राची शांत आणि गंभीर अवस्था झाली होती. कारण त्याने जणू लोखंडाचे चणे खाऊन ब्रह्मपद प्राप्त करून घेतलं होतं. त्याने जेवढ्या हाल अपेष्टा भोगल्या असतील तेवढ्या या जगात कोणीच भोगल्या नसतील. साटम महाराजांच्या आज्ञेवरून भटकत भटकत तारुण्याच्या ऐन उंबरठ्यावर असताना 1930 ते 32च्या सुमारास हे विश्वची माझे घर हे महान तत्व हृदयाशी घट्ट धरून काम, क्रोध, मोह, मद, लोभ, मत्सर या महान सहा शक्तिशाली रिपूंच्या मानगुटीवर बसून कणकवलीच्या निसर्गरम्य वातावरणात दिगंबर अवस्थेत त्याने प्रवेश केला. त्यावेळी त्याची दाढी, जटा, नखे फारच वाढलेली होती. मौनधारी वृत्ती आणि तो वस्त्रहीन असल्याने अर्थातच जनमानसाप्रमाणे त्याची अवस्था फारच विद्रूप दिसत असे आणि साहजिकच हा कोणी वेडापिसा समजून सर्वजण त्याच्या मागे लागत असत. शाळेतील मुलं त्याचा विविध प्रकारे छळ करीत असत. दगड मारणे, शेण मारणे, वेडावून दाखवणे अशा अतिभयानक माकडचेष्टा चालवीत असत. परंतु सद्गुरूंच्या पूर्ण कृपेने पूर्णत्व पावलेला, परमेश्वराची लय लावून तद्रूप झालेला, समरस झालेला, आकाश तुटून धरणीवर पडलं म्हणून काही थोडाच हालणार? तो खंबीर स्थितप्रज्ञ देहाची शिळा बनवून सर्व प्रहार सोशीत असे. असाच एकदा एका आंब्याच्या झाडाखाली तो लोकांच्या छळास विटून डोळे मिटून ध्यानस्थ बसला असता तिथे जवळच असलेल्या एका काळ्या मुंग्यांच्या वारुळातील चावऱ्या मुंग्यांची झुंबड बाहेर आली आणि तिने भालचंद्राच्या ध्यानमग्न देहावर जणू आक्रमण केलं व नाक, कान, डोळे यांचा चावा घेतला. परंतु या हठयोग्याने जराही अंग हलवलं नाही. तो योग तापाने एवढा खंबीर बनला होता की ऐन पावसाच्या दिवसात तो दिवसचे दिवस उघड्यावर पावसाच्या सरीचा व सोसाट्याच्या वाऱ्याचा सतत मार खात एखाद्या पाषाणासारखा स्थिर बसून राहत असे. पण त्याचे हे एवढे सामर्थ्य पाहून सुद्धा लोक त्याला वेडा म्हणूनच ओळखीत असत आणि कोणीही पुण्यवान त्याची ती स्थिती पाहून हा कोणी अवलिया असेल म्हणून त्याला नमस्कार करू लागला की त्यालाही लोक मूर्खात काढीत असत. एकदा भालचंद्र फिरता फिरता कोणी नरपशूने ढकलला म्हणा किंवा चुकून पडला म्हणा, तो एका शेणाच्या गायरीत पडला व तिथे काही काळ शेणात रुतून राहिला होता. नंतर त्याला कोणी पुण्यवान माणसाने पाहिला व त्याने शेणातून वर काढून त्याला स्वच्छ आंघोळ घातली आणि पेजपाणी पाजून सावध केलं.
त्यानंतर स्वारीने आपली फिरती बंद करून कणकवलीला काशी विश्वेश्वर मंदिराच्या शेजारी एक मारुती मंदिर आहे, त्या मंदिरात मूर्तीच्या मागे भालचंद्र कित्येक दिवस ध्यानस्थ बसलेला असे. ना अन्न ना वस्त्र, लघवी तिथेच आणि शौचही तिथेच. अशा घोर आणि भयानक कारावासात त्यांनी आपली ध्यानसाधना निरंतर चालवली होती. नाही सोवळे ओवळे, परंतु देवदर्शनाला जाणाऱ्या दांभिक भक्तांना भालचंद्राचा फार वीट येत असे. तो तिथून निघून जावा म्हणून त्यांनी नाना प्रकारचे प्रयत्न केले, पण व्यर्थ. काही मंबाजी वृत्तीच्या नरपशूंनी त्याला बरीच मारपीट केली. त्यांचा तो मार भालचंद्र निमूटपणे सहन करीत असे व हसून टाळ्या वाजवीत असे. लोकांचं मात्र ठाम मत झालं होतं की हा खरोखरच दिवाणा आहे. एकदा कणकवलीत प्रसंग असा आला की अखंड शहरात जोरात प्लेगची साथ आली. हा हा म्हणता अर्धे अधिक शहर खाली झाले, पण आश्चर्य असे की भालचंद्राच्या केसालाही धक्का लागला नाही. तो सूर्यासारखा होता तसाच होता. त्याच्या साधनेच्या आयुष्यात त्याला सर्दी, खोकला, ताप चुकून सुद्धा माहीत नव्हतं. आणखी सामर्थ्य आणि चमत्कार तो कसला, कारण त्याच्या मागे थोर तपश्चर्या आणि महान सत्य होतं. अजस्त्रखणाचे अनंत घाव सोसून तो मानवतेचं पक्क हत्यार बनला होता. ते थोडंच वाकणार किंवा मोडणार. स्वाक्षरीमुळे नाव उमगलं. भालचंद्राने आपल्या 12-13 वर्षाच्या दीर्घ अज्ञातवासात आपलं नाव गाव याचा काहीच पत्ता कोणासही लागू दिला नव्हता. त्यामुळे साहजिकच तो एक वेडा माणूस अशीच सर्वांची समजूत झाली होती. आणि अर्थातच त्याची ती विद्रूप काया पाहून त्याला काही टवाळखोर अगदी सतावून सोडत असत. त्यानं आपलं प्रस्थान ज्यावेळी कायमचंच कणकवलीत मांडलं त्यावेळी टिंगल करण्याच्या इराद्याने शहरातील काही टवाळखोर आणि रिकामटेकडी मुलं त्याच्याभोवती कायम घोळका करून असत. त्यावेळी तो जणू त्यांच्या करमणुकीचं एक साधन झाला होता. त्याची सतत टिंगल करणे हे त्यांना एक प्रकारे भूषणच वाटत असे. ते त्याच्या अंगावर केळ्याच्या, आंब्याच्या साली मारणं, धूळ फेकणं, कागद फेकणं असा रोजचा धिंगाणा घालत असत. एकदा सहजच त्याच्या अंगावर कागद आणि पेन्सिल एकाने फेकली. पेन्सिल व कागद हातात घेऊन तो जमलेल्या टवाळखोर मंडळींकडे पाहून मोठ्या मोठ्याने हसू लागला. त्या कागदावर आडव्या तिडव्या रेषा मारू लागला व पटकन खाली भालचंद्र परशुराम ठाकूर म्हणून स्वाक्षरी केली आणि ती सुद्धा फाकड्या इंग्लिशमध्ये. ती त्याची स्वाक्षरी पाहून लोक चकित झाले. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला व हा वेडा एकतर थोर पदवीधर असला पाहिजे, नाहीपेक्षा गाढा पंडित तरी असला पाहिजे. त्या दिवसापासून त्याला नुसता वेडा न म्हणता वेडा भालचंद्र म्हणून संबोधू लागले.
घुमटीत लावलं ध्यान. लोकांनी वेड्यात काढलेल्या भालचंद्राने श्री मारुती मंदिरात सतत आपलं वास्तव्य ठेवल्याने साहजिकच वरच्या रंगाला भुलणाऱ्या दांभिक भक्तांना, वरवर आंघोळ करून सुचिरभूतपणे दगडाच्या देवाला प्रदक्षिणा घालणाऱ्या अज्ञात भाविकांना भालचंद्रासारख्या सजीव परमात्म्याची अडगळ होऊ लागली, किंबहुना घाण येऊ लागली, तेव्हा त्याला तिथून हाकलण्याचा सर्वांनी जणू निर्धारच केला. संतश्रेष्ठ तुकोबारायांचा जेव्हा गावात राजरोज नास्तिकांनी छळ चालवला तेव्हा आपल्या भक्तीत व्यत्यय येतो, समाधी भंग होते म्हणून महाराज रानावनात जाऊन निसर्गाच्या गोड आणि निष्पाप वातावरणात आपल्या आवडत्या दैवताची मनसोक्त प्रार्थना करीत असत. संत गाडगेबाबा पण साधकावस्थेत असताना एक तारीवर जंगलात गात असत. कारण खरे भक्तही निर्धारी असतात. उदाहरणार्थ प्रल्हाद, ध्रुव आपले ब्रीद सोडू शकले नाही. भालचंद्राने लोकांच्या छळास भीक घातली नाही. श्री काशी विश्वेश्वर मंदिरासमोरच पुंडलिक साबाजी कामत या कामत घराण्यातील एका सत्पुरुषाची समाधीची एक घुमटी आहे. त्या घुमटीत एकांतात स्वारी जाऊन समाधी लावून बसले. पण काही दिवसांनी तिथेही घाण होते म्हणून लोक धावलेच. भालचंद्र हा तपोबलाने हटयोगी बनला होता. तो काय परकीयांच्या गोळ्या खाव्या लागतात म्हणून सीमेवरून शस्त्र टाकून पळ काढणाऱ्या सैनिकांसारखा फेकड आणि नामर्द नव्हता. तो आपल्या समाधी धर्म सोडायला तयार नव्हता. शेवटी लोक हरले. त्यांना भालचंद्रापुढे सपशेल माघार घ्यावी लागली. नंतर श्री रामचंद्र मोरेश्वर कामत यांनी त्या घुमटीला लागूनच एक खास पडवी काढून दिली त्याला. त्या पडवीत बरीच वर्ष ध्यान करून भालचंद्र मौन अवस्थेत होता. दिवसामागून दिवस जात होते, वर्षामागून वर्ष जात होती. भालचंद्र ध्रुवासारखा अढळ बसलेला असायचा. कोणी टिंगल करायचं तर कोणी वंदन करायचं, कोणी मायेचे पूत भाकर द्यायचं तर कोणी पाणी पाजायचं. कोणी दया येऊन त्याच्या हातावर भाकरपाव टाकलाच तर मनात आले तरच स्वारी खात असे, नाही भिक्षा फेकून देत असे. दयानिधी. श्री भालचंद्राला मुक्या प्राण्यांविषयी फार कळवळा होता, दया होती. त्याच्या आसनाच्या आसपास शहरातील पुष्कळ निराधार कुत्री त्याच्याभोवती नुसतं थैमान घालून बसत असत. भालचंद्र त्यांना जणू लहान मुलांसारखा कुरवाळत असे. त्यांच्याकडे पाहून हसणं, रागावणं, त्यामुळे ते मुके प्राणी निर्भय बनून त्याला अगदी चिकटून बसत असत. भालचंद्राला एखाद्या मायेच्या पुताने दुरूनच एखादा भाकरीचा तुकडा नाहीतर पाव फेकलाच तर ती कुत्री वरच्यावर झेलून तोंडात पकडून खाऊन फस्त करीत असत. एखादा तुकडा चुकून केव्हा तरी भालचंद्राच्या हातावर पडायचा.
कणकवली शहरात एकदा कुत्र्यांचा सुळसुळाट माजला होता. त्यावेळी कोणी पाषाण हृदयीने त्यांना विष घातले. त्याच शहरातील बरीच भटकी कुत्री त्याला बळी पडली. परंतु योग असा की भालचंद्राबरोबर कायम घोळका करून बसणाऱ्या कुत्र्यांना काहीच झालं नाही. ती अगदी शाबूत राहिली. भूतदया हा संतांचा धर्मच असतो. तहानेने तळमळणाऱ्या गाढवाला पाणी पाजण्यात एकनाथांनी धन्यता मानली. कुत्र्याच्या मागून नामदेव तुपाची वाटी घेऊन धावले. किंबहुना मुक्या प्राण्यांना अभय देण्यासाठी श्री गाडगेबाबांनी गोरक्षणे स्थापली. शेकडो अनाथ कुत्री पाळली. सत्पुरुष हे असेच दयानिधी असतात. ते विश्वव्यापी असतात. त्यांना चराचरात परमेश्वर दिसतो. शत्रू आणि मित्र, विष आणि अमृत, तद्वतच सुख आणि दुःख सर्व समान असतात आणि अशांनाच साधू, संत, सत्पुरुष, महात्मा अशा संज्ञा आहेत. श्रीगुरु प्रगटले. भालचंद्राला सद्गुरू साटम महाराजांबद्दल फार आकर्षण होते. त्यांच्या आज्ञेवरूनच तो कणकवलीत आला होता. ते तेव्हा गुरुस्थानी होते. भालचंद्राने जेव्हा गृहत्याग केला तेव्हा गारगोटीच्या मुळे महाराजांनी त्याला त्यांच्या सेवेला पाठवले होते. त्यामुळे दाणोलीला तो काही काळ त्यांच्या सान्निध्यात होता. श्री साटम महाराज त्यावेळी कोकणात फार प्रसिद्ध सत्पुरुष गणले जात असत. त्यांचं नाव आणि कीर्ती आबालवृद्धांच्या मुखात सतत घोळत असे. त्यांचे घरोघरी फोटो पूजले जात असत. याच्या व्यतिरिक्त फार दूर दूरहून भाविक जन त्यांच्या नुसत्या दर्शनाला धाव घेत असत. किंबहुना दाणोली हे त्यावेळी एक महान तीर्थक्षेत्र गणलं जात असे. श्री साटम महाराज हे एक श्रेष्ठ अंतर्ज्ञानी योगी होते. राहणी अगदी साधी होती. भक्तश्रेष्ठ प्रल्हादाचा त्याच्या पित्याने जेव्हा प्राणांतिक छळ चालवला तेव्हा जगताच्या चालकाला परमेश्वराला असह्य झाले व त्याला त्यामुळे अवतार धारण करावा लागला. किंबहुना संत चोखोबा, जनाबाई यांचा समाजाने ज्यावेळी छळ चालवला त्यावेळी अज्ञानाने अंध झालेल्या समाजाचे डोळे उघडण्यासाठी प्रत्यक्ष श्री विठोबाला प्रगट व्हावं लागलं. तद्वतच भूक, तहान, सुख, दुःख यांची जराही तमा न बाळगता भगवंताशी लय लावून बसलेल्या भालचंद्राचा लोकांनी जेव्हा छळ चालवला त्या तपोमुनीला वेड्यात काढून त्याची अवहेलना केली, उपेक्षा केली. त्याचे गुरु अवतार साटम महाराज यांना भालचंद्रांची ती केविलवाणी अवस्था सहन झाली नाही. त्यांना असह्य झालं व अज्ञानाने, अविचाराने आणि अरेरावीने अंध झालेल्या समाजाच्या डोळ्यात ज्ञानाचं अंजन घालून भालचंद्र हा कोणी वेडापिसा माणूस नसून तो परमेश्वराचा श्रेष्ठ आणि प्रिय भक्त आहे हे सिद्ध करून दाखवण्यासाठी दाणोलीहून खास भालचंद्राच्या भेटीस श्री साटम महाराज कणकवलीस आले. अर्जुनाला जसं भगवंतांनी दिव्य दृष्टी देऊन आपलं विराट स्वरूप दाखवलं, तसंच देहाभिमान विसरून ध्यानस्थ बसलेला भालचंद्र किती उच्च कोटीतला सत्पुरुष आहे हे त्यांनी समाजास दाखवून दिलं. त्या दोन महान योग्यांची भेट म्हणजे तो एक महान योगच होय. भालचंद्र व साटम महाराज यांच्या भेटीत काही बातचीत पण झाली. तिथून लोक भानावर आले व ज्या अर्थी श्री साटम महाराजांसारखे थोर पुरुष खास भालचंद्राच्या भेटीस आले त्यावरून हे तत्व आणि गूढ फार वेगळं आहे हे त्यांनी जाणलं व तिथून भालचंद्राला दैवत मानून हळूहळू नमस्कार करू लागले, नागडे महाराज म्हणू लागले. सुगंध दरवळला. अरण्यात चंदनाचं खोड कुठे आहे हे जसं शोधावं लागत नाही, ते त्यांच्या रानोमाळ सुटलेल्या सुगंधाने ओळखता येतं किंवा कस्तुरीचा शोध तिच्या सुवासाने जाणता येतो, ज्ञात होतो, तशी नागडेबाबांची कीर्ती दिवसेंदिवस चंद्रकलेप्रमाणे हळूहळू वाढत गेली. त्यांच्या सुमारे 1.5 तपाच्या तपश्चर्येची लोकांना प्रचिती येऊ लागली. त्यांच्या नुसत्या दर्शनाने नराचे नारायण होऊ लागले. श्री साटम महाराज त्यांच्या खास भेटीला आले. तिथून नागडेबाबांना वेड्यात काढून त्यांचे नाना छळ करणारे, त्यांना लाथा खेटरांनी मारणारे, दगड्या धोंड्यांनी मारणारे आणि त्यांच्या चरणांचे जणू दास झाले. त्यांच्या पुढे लोटांगण घालू लागले, आरत्या ओवाळू लागले. समाज हा असाच आहे. या महाराष्ट्रात ज्ञानोबा, तुकोबा, चोखोबा, जनाबाई, बहिणाबाई या थोर भक्तमंडळींचा काय थोडा छळ झाला? पण अज्ञानाने त्यांचा छळ करणारी मंडळी त्यांच्या चरणांची शेवटी दास झाली. त्यांचे अभंग डोकीवर घेऊन नाचू लागली. श्री नागडेबाबांची पण अगदी तशीच अवस्था झाली. पण शेवटी ते पक्के पोलाद निघाले. महान अग्निदिव्यातून मुक्त होऊन तपोबलाने सूर्यासारखे चमकू लागले. श्री साटम महाराजांच्या भेटीमागून त्यावेळचे सावंतवाडीचे संस्थानचे राजे बापूसाहेब भोसले व राणी पार्वतीबाई ही खास नागडेबाबांचे दर्शन घेऊन गेल्या. तिथून आजपर्यंत दूरदूरचे भाविक भक्त श्री नागडेबाबांचे, भालचंद्र बाबांचे दर्शन घेऊन जातात. त्यामुळे कणकवलीला एक थोर तीर्थाचा महिमा प्राप्त झाला आहे. हे सर्व श्री नागडेबाबांच्या महान तपश्चर्येचं फळ आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. तिथे देवची होऊनी ठेलो. संतश्रेष्ठ तुकोबाराय आपला एक अनुभवाचा दाखला अभंग रूपात देतात. त्याचा आशय असा आहे की मी देवदेव करून सारं आयुष्य फिरलो, परंतु या ब्रह्मांडाचा नायक जो परमेश्वर तो काही मला सापडला नाही. पण गंमत अशी की मी मात्र देव झालो. त्याप्रमाणे समाजवादी संत श्री गाडगेबाबा वेळोवेळी आपल्या प्रत्येक कीर्तनातून सांगत असत की बाप हो, या चराचराचा चालक जो देव तो कोणी पाहिला नाही, तो कोणाला दिसला नाही. देव ही पाहण्याची मुळी वस्तूच नाही. त्याचं भजन केल्याने मनुष्य मात्र देव होतो.
श्री भालचंद्र महाराज पण अशा या अद्भुत परमेश्वराला शोधण्यासाठी योग मार्ग साधून देहाभिमान विसरून मौन अवस्थेत एक तप भटकले. ज्ञानोबांच्या भाषेत सांगायचं झाल्यास ते अग्नीवरून चालून वायू भक्षून शेवटी कणकवलीला आपणच स्वतः परमेश्वर होऊन बसले. एखादा रत्नाचा तुकडा जसा अज्ञानतः पडून असतो, परंतु योगायोगाने तोच तुकडा जर का एखाद्या रत्नपारख्याच्या हाती गेला तर तो त्याचा रत्न असल्याचं निदान करतो, तेव्हा सर्वसामान्य माणसांना त्याची किंमत कळते. तशी स्थिती भालचंद्र महाराजांची झाली. सद्गुरू साटम महाराजांच्या अद्भुत भेटीमुळे लोकांना त्यांची योग्यता समजली, किंमत कळली. कणकवलीतील आबालवृद्ध रोज सकाळ संध्याकाळ त्यांच्या दर्शनाला येत असत व त्यांना एक महान दैवत म्हणून भक्तिभावाने नमस्कार करी, त्यांची भजने स्तोत्रे गात. तरी असा तो दिव्य सोहळा पाहताना आजम्या ब्रह्म पाहिले असा भास होई. नरकरणी करे तो नरका नारायण बन जाय, ही कबीरांची थोर वाणी श्री भालचंद्र महाराजांनी सिद्ध करून दाखवली आणि असा थोर अधिकार त्यांच्या दीर्घ तपश्चर्येने त्यांना प्राप्त झाला होता. बाबांचे मौन. सुमारे 3 तप श्री भालचंद्र महाराज हे संपूर्ण मौन अवस्थेत होते आणि खरोखरच त्यांच्या या मौनामागे थोर गूढार्थ भरला होता. हे सत्य, कारण श्री बाबा त्यांच्या रोज दर्शनाला येणाऱ्या भाविक भक्तांबरोबर जर सतत वक्तव्य करीत बसले असते तर त्यांच्या परमेश्वराच्या तादात्म्यतेस निश्चितच व्यत्यय आला असता. त्याशिवाय शिष्यांचा बाजार आणि सुळसुळाट माजला असता. तसंच बुवाबाजीला प्रोत्साहन मिळालं असतं. ते मौनात असल्याने कोणाशीही बोलत नसत, कोणालाही आपला शिष्य मानून मंत्रोपदेश करीत नसत. तरीसुद्धा त्यांचे काही कार्यसाधू भक्त आम्ही श्री भालचंद्र बाबांचे शिष्य आहोत असा खोडसाळ कांगावा आणि प्रचार करून श्री बाबांच्या थोर तपश्चर्येचा आणि महान भक्तीचा जणू दुरुपयोग करीत. म्हणूनच की काय कोण जाणे, महाराष्ट्राचे समाजवादी संत श्री गाडगे महाराज वेळोवेळी जाहीर सांगत असत की मी कुणाचा गुरु नाही आणि माझा कोणी शिष्य नाही. श्री भालचंद्र महाराजांच्या मौनाकडे बारकाईने पाहिले असता खरोखरच हे मौन हे वक्तृत्वापेक्षा मानवी मनाचं ठाव घेण्याचं एक महान साधन आहे. जगविख्यात तत्वज्ञ आचार्य विनोबा मौनाची महती आणि व्याख्या सांगताना एके ठिकाणी म्हणतात की मौनात एवढं सामर्थ्य आहे की ते मानवी मनाचे बंद दार ठोठावून आत प्रवेश करतं. मौन ही माधव शक्ती आहे. मा म्हणजे मौन, ध म्हणजे ध्यान आणि व म्हणजे विद्या, अर्थातच अध्यात्मविद्या. आणि अशा त्या मौनाची भाषा ही विश्वव्यापी असते. मौन हे भाषेच्या वरचं आहे. मौनाची एकच भाषा असते आणि ती म्हणजे हृदयाची. मौनामुळे अभिध्यान साधलं जातं.
श्री भालचंद्र महाराज हे थोर अंतर्ज्ञानी योगी असल्याने, महान साधक असल्याने त्यांनी अशा मौनाचं तत्व आणि महात्म्य जाणूनच मौनव्रत धारण केलं होतं. त्यांना बोलण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, परंतु ते हठयोगी अंतर्ज्ञानापुढे फिके पडले. केव्हा ते एकांतात असताना त्यांच्या कमलमुखातून शब्दब्रह्माच्या नादलहरी ऐकू येत असत, किंबहुना आपल्या निस्सीम भक्ताला ते शुभ अशुभाचा इशारा पण देत.